जय शिवराय मित्रांनो, पंधरा सप्टेंबरची जी काही चालू कंडिशन आहे, खामगाव सहित अकोला विदर्भाचा बराचसा भाग रेड अलर्टवरती पडलेला आहे. त्यात मराठवाड्याचा सुद्धा अनेक भाग रेड अलर्टवरती आहे. राहिलेला अंबड, पैठण, वैजापूर यांचे देखील अनेक भाग घ्यायला सुरुवात लवकरच होणार आहे. छत्रपती संभाजीनगरसह अनेक भागामध्ये तो पाणी असणार आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण फेसबुकवरती लाईव्ह दिलाय, त्यामुळे ही पूर्वकल्पना होती. खामगाव, चिखली, वैजापूरसह अनेक भागांना तो पाऊस होईलच, पण बुलढाणा जिल्हा आज मात्र धुवाधार पावसाचा असणार आहे. अकोला सुद्धा धुवाधार पावसाचा असणार आहे. त्याचबरोबर जळगाव, भोकरदन, जाफराबादसह अनेक भाग तो घेणार आहे. त्यामुळे ही जी काही मजल आहे ती खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात देखील पा जाणारी आहे आणि आज नांदेड वगैरे भाग सुद्धा धुवाधार पावसाच्या रडारवरती आहे. दिलेला शब्द पंधरा तारखेचा तो पूर्ण होणारच आहे आणि उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा ही परिस्थिती कशी राहील हे देखील सांगणार आहे. जय शिवराय.